शेतकरी बंधूंनो राम राम. आता काय आहे माहिती का, ज्वारीचा सीझन सुरू आहे, म्हणजे ज्वारी काढायचा. आणि काय होते माहिती का, काय काय गावाला गावाचं जे शिवार आहे का, आता आमच्या गावाचं नाही समजा अवतीभोवतीचं आहे, पण 2-2 4-4 5-5 किलोमीटर शिवार लांब आहे. मग तशा ठिकाणी काय होतं आहे, आता ज्वारी काढल्यावर समजा काय काय शेतकरी बांधव समजा झोपायला ह्याला जागलेलं जातात, पण काही काही बांधवाच्या मागं दारे दुरे, मग त्यांच्याच्याने काही जागणं होत नाही, काय नाही. आता इथं पाहू शकतात तुम्ही ज्वारी काढून टाकलेली आणि इथं ऊस आहे, पुन्हा अजून उडान वाटणीमध्ये तिकडे बी ज्वारी काढून टाकलेली. तर काय केलं आहे माहिती का, त्याला आपण एक जुगाड केले. कारण कशामुळं माहिती का, डुकरं लय खूप त्रास देते. आता डुकराच्या त्रासासाठी काय केलं आहे तुम्हाला मी दाखवतो. आता हे इकडं धुपण दिसतंय हां, आणि ह्या बघा त्या तिथं आपण ते हे केलं आहे, म्हणजे धुपण केलं आहे. आता धुपण केल्याच्या नंतर काय होतं आहे, आता जेवढा गट आहे का, गटात नाही कुठवर बी ते जशी हवा आहे का तसं असं धुरळी चलते बघा. आता इथं बी धुरळी, पण आपण अगदी धुपणात आहे म्हणून कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसाय नाही. लांबून जर बघितलं का सगळ्या गटात शेजाऱ्या पाजाऱ्याकडं चौकड ते धुपण चलत आहे. आणि ते धुपण तर धुपण असून त्या धुपणाचा वास येतो आहे बघा, म्हणजे कसा तरी वेगळाच वास येते. मग त्याने काय होतं आहे की आजूबाजूला समजा त्या वासाने आणि जे डुकरं इकडे यायचेत का, त्या डुकराला काय वाटतं आहे की इथं कोणतरी जागले आहेत म्हणा, अगर कोणतरी इथं राखणदार आहेत, अगर इथं काही हुरडा खायलेत म्हणा, काहीतरी म्हणा. मग त्या अनुषंगाने डुकरं येत नाहीत. आता तुम्ही म्हणता धुपणाला आणि ह्याला कुठं भेट असतील का, तर हे जे प्रयोग आहे का आपण उभ्या ज्वारीमध्ये जेव्हा ज्वारी राखतोत का तेव्हा बी केलेला आहे आणि आता बी केला आहे. आता काय नाही, आता एक तर ज्वारी समजा म्हणलं का ते त्याच्या अगोदर आपण सोयाबीन घेतलेली असती. म्हणजे जर तुमच्याकडे समजा सोयाबीनच्या रानामध्ये ज्वारी जर पेरलेली असेल तर तुम्हाला भुसकाटाची काहीच अडचण नाही, भुसकट तुम्हाला त्याच रानामध्ये असते. नुसतं धुपण करायचं बघा, काहीच नाही. आणि ते धुपण आहे का, जशी तुम्हाला हवा हे होईन का तसं ते खुलत आहे आणि खुलल्याच्या नंतर त्याचं धुपण चलत आहे. आता तुम्ही म्हणता मग ते धुपण कवर चालायचे. आता इथं पाहू शकता तुम्ही हे काय केलेलं आहे, एक छोटंसं वळण लावलेलं आहे. आणि ते धुपण झालं की मग ते धुपण पुढं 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 जसं चालणार तसं ते वळण भिजणार. आता वळण समजा, आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, हे वळण तुम्ही पेटून दिलं, एक उदाहरणार्थ 6 वाजता आणि संध्याकाळी येड्याला आलात 8 वाजता. मग ही जागा आता ही जागा समजा 6 फुटाची, 6 फुटाची जागा 6 ते समजा 8, 8 म्हणजे किती झाली 2 तास. 8 फुटाची 8 फूट धरू, 8 फुटाची जागा जर 2 तास जर चलत असेल तर तुम्ही 16 फूट केलं तर ती त्या 4 तास चालणार. मग तसं त्याचं गणित करून तुम्ही करू शकतात. आता ही बी लाईन तुम्ही पाहू शकता. तर आता ही लाईन आहे का, ही लाईन एक 3 फूट जळाली बघा आणि बाकीची 10 एक फूट अजून पुढं लाईन आहे. आता ती लाईन काय केलं, जास्त केली. ही लाईन छोटी होती म्हणजे पुन्हा वाढून दिली. आणि वाढून दिल्याच्या नंतर ह्या बघा, हे धुपून बघा तुम्ही, आता लांब आलो तर आपण. ह्या बघा, हे कुठं चाललंय, शेजाऱ्या पाजाऱ्याच्या वावरासकट कुठं बी चालतंय. आणि इथं जे इस्तोय का, हे इस्तो बी म्हणजे संध्याकाळी चमकत आहे. आता हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे कसं नियोजन केलं आहे. जवळ लाईन आहे का ही तवर चालणार. आणि काय करायचं, रोज हे जी जागा आहे का, ही जागा काय करायची, रोज बदलायची. आता बदलायची म्हणजे कशी, आज इथं केलं आहे का, उद्या त्या कोपऱ्यात करायचं, परादिवशी तिकडं वरच्या ज्वारीत करायचं, एके दिवशी इकडल्या ज्वारीत करायचं. म्हणजे डुकराची समजा दिशा आता इकून येतेच, समजा इकून आमची गंगथडी म्हणते, गंगकून म्हणते, इकून इकून येत असले तर इकून त्यांना दिसतंय. ही बाजू आमची खाल्लाकडे, खाल्लाकून एकदा करायचं, वरलाकून एकदा करायचं. ही बाजू डोंगराकडे, डोंगराकडे एकदा करायचं. आणि ह्या बघा, हे आपला हे सोयाबीनच्या भुसकाटाचा ढीग आहे. म्हणजे भुसकाटाची काही अडचण नाही, भुसकट जागेवरच आहे. पक्षी जायच्या टायमाला एक वळण टाकून द्यायचं आणि वळण टाकून देऊन काडी लावायचं, आपल्याला एवढंच काम आहे. 2 दिवस झालं बघा माझी तळमळ आहे, पण मला काय व्हायला, घरी जायला अंधार व्हायला. मग अंधारामध्ये सर काळं जरत दिसलं असतं, काही दिसलं नसतं. आता बी 7 वाजायले तर आता थोडा उजीड होता, म्हणलं आज ह्याचा 100% व्हिडिओ बनवून आपल्या शेतकऱ्यापर्यंत ह्याची माहिती टाकतोच. तर शेतकरी बंधूंनो, हा उपाय तुम्ही ह्याच्या आधी कधी केलता का? केल्यावर ह्याचा काही फरक पडला होता का? तुम्ही नक्की एक कमेंट करून सांगा, नसला तर करून बघा. तुम्हाला जर फरक वाटला तरच कमेंट करा. असे व्हिडिओ बघायला जर आवडत असतील तर आपलं चॅनल सबस्क्रायबर तुम्ही करू शकतात, लाईक करू शकतात. तर बंधूंनो थांबतो आता, लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद.